नमस्कार मित्र हो, मी परेश आपणा सर्वांचे आपल्या लाडक्या युवा भारत चॅनलमध्ये पुनश्च एकदा स्वागत करतो. आज Ganesh visarjan. गणपती जे दहा दिवसांपूर्वी आपल्या सर्वांच्या घरामध्ये स्थानपन्न झाले होते ते आज आपल्याला सोडून आपले जे स्वतःचं जे त्यांचं लोक आहे, जो निवास आहे कैलास, ते आपल्या मातापित्यांजवळ महादेव आणि पार्वतींजवळ परत जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आणि आपण त्यांना सश्रुनयनांनी आणि आनंदचित्ताने निरोप देणार आहोत. मित्र हो, विसर्जन म्हणजे काय हे थोडक्यात आपण समजून घ्यायला हवं. विसर्जन, गणेश विसर्जनामार्फत आपल्या संस्कृतीने आपल्याला काही संदेश दिला आहे. त्यातील पहिला संदेश म्हणजे जो गणपती आपल्याकडे बसला होता दहा दिवस, आपण त्या गणपतीला ज्यावेळेस विसर्जित करत आहोत त्याला एक आश्वस्त करत आहोत, आश्वासन देत आहोत की हे देवा, दहा दिवस तुम्ही आमच्या इथे आलात, राहिलात, तुम्ही आम्हाला शुभदा दिली, आनंद दिला, समृद्धी दिली, ती टिकवून ठेवण्याचं, ती शुभदा टिकवून ठेवण्याची, तुमचे संस्कार टिकवून ठेवण्याचे, तुमचे तत्व टिकवून ठेवण्याचे आश्वासन आम्ही तुम्हाला देत आहोत. आणि पुनश्च एकदा जेव्हा तुम्ही पुढच्या वर्षी परत याल तेव्हा तुम्हाला खरंच ते आश्वासन टिकलेलं दिसेल. हे असं देवाला आश्वस्त करून आपण त्यांचं विसर्जन करत आहोत. दुसरं म्हणजे विसर्जन ही एक हिंदू संस्कृती किंवा सनातन संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. आपण देह विसर्जन म्हणतो, देहावसान म्हणतो किंवा मृत्यू म्हणतो. हे म्हणजे नेमकं काय आणि हे कशा पद्धतीने घेऊन जावं किंवा कशा पद्धतीने आपण हे पाळावं, कशा पद्धतीने त्या मृत्यूनंतर त्या व्यक्तीचा देह विसर्जित करावा, हे एक या विसर्जनातून आपण शिकत असतो. म्हणजे ते एक संस्कृतीने दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. त्यांनी सांगितलंय की बघा, Ganesh visarjan करताना तुम्ही देवाचं विसर्जन करता का? नाही. तसंच तुम्ही ज्यावेळेस एखादी व्यक्ती जाते तर तिचं विसर्जन नाही करत, म्हणजे तिच्या तत्वांचं, तिच्या आत्म्याचं विसर्जन नाही करत, तिचा जो देह होता त्याचं तुम्ही विसर्जन करत आहात. आणि म्हणून त्या देहाचं विसर्जन कसं करावं हे गणेश विसर्जनातून दाखवण्याचा प्रयत्न संस्कृतीने केलेला आहे. आपण बघतो सार्वजनिक गणेशोत्सव जे आहेत किंवा सार्वजनिक जे गणपती आहेत त्यांचं विसर्जन होताना ढोल ताशे आणि मोठमोठे बँड लावून लोक याचं विसर्जन करतात. आनंदाने विसर्जन करा असा उल्लेख नक्कीच पुराणांमध्ये आहे. ढोल ताशांमध्ये विसर्जन करा असा उल्लेख नाही. हां, पण तुम्ही तो करू शकता. त्याच करायला रोखठोक आहे असं नाही आहे, परंतु त्याच्यामागचं तत्व लक्षात घ्या, त्याच्यामागचे कारणमीमांसा लक्षात घ्या की का असं सांगितलं गेलं आहे. तो जो आत्मा आहे त्याला तुम्ही आश्वस्त करता, त्याला समाधान देता, तो आनंदाने तृप्त होऊन ते शरीर सोडतो. अशा पद्धतीने तुम्ही ते विसर्जन करायचं असतं, त्यांना आश्वस्त करायचं असतं, त्यांना सांगायचं असतं तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळं सांभाळून घेऊ आता तुमच्या परोक्ष. ही एक भारतीय संस्कृती किंवा सनातन संस्कृतीची खूप मोठी देण आहे आणि ती गणेश विसर्जनातून आपल्याला बघायला मिळते. जसं गणेश विसर्जनाच्या वेळेस गणपतीला आपण आनंदाने आणि वाजत गाजत विसर्जित करायला, निरोप द्यायला घेऊन जातो, त्याच पद्धतीने एखादी व्यक्ती गेल्यानंतर तिला देखील अशाच पद्धतीने आनंदाने आणि सश्रुनयनांनी घेऊन जावे आणि तिला, तिच्या आत्म्याला, त्या व्यक्तीच्या आश्वस्त करावं की आम्ही तुमच्या परोक्षसुद्धा तुम्ही ज्या गोष्टी करत होतात, तुम्ही जे सांभाळत होतात ते तसंच सांभाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करू आणि तुम्हाला निराश न होऊ देण्याचा देखील पुरेपूर प्रयत्न करू, जेणेकरून तो जो आत्मा आहे तो समाधानाने ते शरीर सोडतो आणि त्याला मुक्ती मिळते. अन्यथा पुनर्जन्म जरी मिळत असेल तरी देखील त्या ठिकाणी तो समाधानाने जातो. ही एक महत्त्वाची बाब भारतीय संस्कृतीने विसर्जनाच्या माध्यमातून लोकांच्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास देखील गणेश विसर्जनाबद्दल अजूनही काही माहिती असेल तर ते नक्कीच कमेंट करून आम्हाला कळवा. त्याचा देखील आम्ही नक्कीच विचार करू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये त्याला इन्क्लूड करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. लाईक करा आमच्या चॅनलला, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुनश्च एकदा सर्वांना गणेशोत्सवाच्या, गणेश विसर्जनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.